नमस्कार मित्रांनो, मुलींना किंवा महिलांना कशा प्रकारचे पुरुष आवडतात? तर याच प्रश्नाचं उत्तर तसं पाहायला गेलं तर हे खूप अवघड आहे आणि तसं शोधलं तर हे सोपंही आहे, कारण प्रत्येक स्त्री वेगळी आहे, प्रत्येक मुलगी वेगळी आहे आणि त्यामुळे तिच्या आवडीनिवडीसुद्धा वेगळ्या असतात. पण जर आपण सर्वसामान्य जाणून घ्यायचं म्हटलं, माहिती पाहूया तर कारण मुली ज्या लहान वयातील असतात आहेत त्यांची चॉईस त्यांच्या वयानुसार त्यांच्या मानसिकतेनुसार वेगळी असेल आणि ज्या 35शी 40शी आणि 50शीत असल्या स्त्रिया आहेत त्यांची मानसिकता, त्यांच्या पुरुषांकडे पाहण्याची नजर किंवा दृष्टी किंवा आवड ही वेगळी असते. उदाहरणार्थ, एखादी स्त्री जेव्हा पुरुषाकडे पाहते तेव्हा प्रथम त्यांची पर्सनॅलिटी कशी आहे हे पाहते, त्याने स्वतःला कसं मेंटेन ठेवलं आहे. इथं गोरा किंवा काळा याबद्दल, रंगाबद्दल आपण अजिबात बोलत नाही आणि बोलणार देखील नाही. आपण तो समोर आल्यानंतर आपण त्याला पाहतो तेव्हा तो अट्रॅक्टिव्ह वाटतोय का? बघा, एखादी व्यक्ती फर्स्ट टाईम आपल्याला भेटते तेव्हा ती खूप अट्रॅक्टिव्ह वाटत असते, असा खूप सुदीन आणि कुलिंग अनुभव असतो काही, किंवा असं वाटतं हां आहे हे त्या व्यक्तीला मला पुन्हा पुन्हा भेटायला आवडेल. पण अशी एखादी व्यक्ती असते जी या गोष्टी पण असते की ती चिकना चोपळा तिचा चेहरा असतो, केस छान असतात, पण समहाव का माहीत नाही आपली ना त्याच्याशी वेल विथ मॅच होत नाही. त्याचा ओरा असतो ना तो कुठे ना कुठे आपल्यासाठी निगेटिव्ह असतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की ओरा म्हणजे काय? तर ऑरा म्हणजे हा दिसत नाही तर तो जाणवत असतो. जाणवत असतो म्हणजे काय, तर खूप वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे तो माणूस काय प्रकारची एनर्जी घेऊन तुमच्याकडे आलाय किंवा काय उद्देशानं तो आलाय, ते त्याला काय उद्देशाने पाहतोय, त्याला तुमच्याकडून काय हवंय आणि त्याला तुम्हाला काय द्यायचंय. मग ते फसवण्याच्या उद्देशानं आलाय, लुटण्याच्या उद्देशानं आलाय का तुम्हाला तुमचं सुंदर शरीर पाहून सेक्सच्या उद्देशानं आला, आणि जर खयातील काहीच नाही तर प्युअर फ्रेंडशिप करायची. यात सगळ्यांवर तो ऑरा ठरलेला असतो आणि तो ऑरा आपल्या ऑराला मॅच झाला तर ती व्यक्ती आपल्याशी कनेक्ट होत असते. अदरवाईज त्या व्यक्तीला आपण एकदा भेटल्यावर पुन्हा आयुष्यात आपण कधी भेटत नाही. उदाहरणार्थ, तुम्ही पहिले पाहिलं असेल, अरे असं का होतं, ती व्यक्ती एकदा आयुष्यात आली की काही तिच्याकडे नसतं, खूप पैसा, गाडी नाही, दिसायला छान आहे असंही नाही, पण समहाव ते कनेक्शन होऊन जातं. याचाच अर्थ काय, तर याचा संबंध कधी तुमच्या कर्माशी किंवा आधीच्या जन्माशी देखील असू शकतो की त्या व्यक्तीकडं काहीच नसताना देखील तुम्ही त्या व्यक्तीशी कनेक्ट आहात. आता दुसरी गोष्ट म्हणजे ती त्याची वैचारिकता.
तो मर्सडीजमधून आला की बसमधून आला की रिक्षामधून आला, त्यामुळे काहीही फरक पडत नाही. फरक पडतो तो त्याच्या वैचारिक लेवल काय, तो स्त्रीबद्दल काय विचार करतो. आपण जर एखाद्या दुसऱ्या विषयावर बोलायला लागलो तर त्या व्यक्तीला त्या विषयावर बोलता येतंय का, त्याचं वाचन आहे का, त्याचं श्रवण आहे का, यावरून तो पुरुष आयुष्यात मित्र म्हणून राहणार आहे का हे कळतं. माहीत नाही, पण स्त्रियांकडे एक सिक्स सेन्स निसर्गाने एक्स्ट्राच दिलेला आहे. याचा अर्थ ते सगळ्या स्त्रियांना कळत नाही असंही नाही. त्यामुळे सोशल मीडियावर अनेक स्त्रिया फसल्या देखील गेलेल्या आहेत. असं नाही की फक्त स्त्रियाच फसतात, पुरुषही असे स्त्रियांकडे फसलेले आहेत. अशा केसेस होतात. पुरुष केअरली स्त्रीबरोबर स्त्रीला कसं हँडल करतोय, तिची काळजी घेतोय का, प्रेम करतोय का. आता मित्रांनो, प्रेम तुमच्या डोक्यात असेल ते दुसरं कुठलंही प्रेम नाही, एक मैत्रीतलं साधं प्रेम. स्त्री म्हणून माझ्याकडे पाहणं किंवा माझ्या कलेचा आदर करतोय का ह्या स्त्रीला जाणून घ्यायचं असतं. त्याबद्दल काही हेल्प करता येते का. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे एखादी कला आहे तर त्या कलेचं तो ती कला एखाद्याला सजेस्ट करतोय का. किंवा काहींना दाढी मिशी असलेले पुरुष आवडतात तर काहींना लांब केस असलेले आणि पोणी बांधलेले पुरुष देखील आवडतात. काहींना हेअर बँड लावला तर असं सुद्धा ते सूट होतं, नक्कीच त्यांची पर्सनॅलिटी काही टक्कल देखील सूट होतं. तसंच काही जो दुसऱ्यांना मदत करतो, सामाजिक कार्यातही त्याचं काही योगदान आहे, जो दुसऱ्यांची काळजी करतो, प्राणी पक्षी यांनासुद्धा तो सांभाळतो, काळजी घेतो, अशा प्रकारचे पुरुष स्त्रीला आवडतात. स्त्रियांना फ्लर्ट केलेले पुरुष पण आवडतात, पण ते फ्लर्ट हेल्दी असावं. पुरुषांनी हे फ्लर्ट केलं नाही तर मित्रांनो हे फ्लर्ट कोण करणार. थोडे रोमॅन्टिक पुरुष स्त्रियांना आवडतात, पण व्यक्ती तितक्या प्रकृती असंही म्हणतात. एखादी स्त्रीला रोमॅन्स अजिबात आवडत नाही, ती थोडी पुरुषी असेल, राकट स्वभावाची असेल, मग अशा स्त्रीला सॉफ्ट बोलणारा पुरुष आवडणार नाही. त्या स्त्रीला थोडा राकट असा दाढी मिशा असणारा पिळदार मिशा पुरुष असा तिला आवडू शकतो. काही स्त्रियांना सेक्सच्या वेळी तिला उत्तम फोरप्ले करणारा पुरुष आवडेल, तर काही स्त्रियांना ओरबडणारा म्हणजेच स्ट्रॉंगली सेक्स करणारा पुरुष आवडतो. काहींना टक्कल असलेले पुरुष आवडतात, काहींना व्यावसायिक पुरुष आवडतात, काहींना समाजात प्रतिष्ठित व्यक्ती असते ती आवडते, तर काहींना साधा शेतकरी गरीब व्यक्ती देखील आवडतो, जो सगळ्यांशी प्रेमाने बोलेल, काळजी घेणारा. प्रत्येक मुलगी लग्न झाल्यानंतर जो कोणी नवरा तिचा असेल, जर लव्ह मॅरेज असेल तर भले, तर मग थोडा फरक पडू शकतो, कारण तो तिचा चॉईसचा असतो. पण जेव्हा अरेंज मॅरेज असतं तेव्हा तिला हवी असणारी पर्सनॅलिटी, गुण त्या व्यक्तीमध्ये नंतर तिला जर आढळले नाहीत, मग ती कुठेतरी नाराजीचा सूर तिथून सुरू होतो. मग ती स्त्री अशा वेळी तिच्या आवडणाऱ्या पुरुषाकडे अट्रॅक्ट होत जाते आणि तसंच आपल्याला जाणवून देखील येतं. ती मग मित्र म्हणून, कधी प्रियकर म्हणून, मग ती कधी लैंगिक संबंधात सुद्धा अडकतात. तर असं असंख्य व्हरायटी असणाऱ्या स्त्रिया समाजात आहेत, असतात. असं असंख्य व्हरायटी असणारे पुरुष देखील समाजात आहेत. कशा प्रकारचे पुरुष आवडतात हा प्रश्न पण संभ्रमात आहे, कारण निसर्गाने इतक्या व्हरायटी बनवल्या आहेत. जेव्हा कनेक्शन फक्त बॉडीशी असतं अशा वेळी कसाही असला तरी चालतो किंवा ती कशीही असली तरी चालते. पण मनाने कनेक्ट व्हायला जातो तेव्हा पुरुषाला अशी कुठलीही स्त्री आवडणार नाही आणि मनाने कनेक्ट होणाऱ्या स्त्रीला देखील कुठलाही पुरुष, ओबडधोबड पुरुष कसाही असेल, मग तो वेंधळा असेल, मचमच तोंडाने आवाज करून खातोय असा तिला आवडणारच नाही. मग लैंगिकतेचं सुख तिला देऊ शकत नाही. मग त्याचं वजन असेल, राहणीमान असेल, तिची वैचारिक पातळी, तिचं समाजातील स्थान पण याचमुळे कमी होत असेल, याच्यामुळे कमी होत असेल तर असे पुरुष स्त्रियांना पण नाही आवडत. पण इथं एक सहज मला एक प्रश्न पडतो की निसर्गाने पण असे कपल का बनवलेत काय माहीत. एखाद्याला म्हणजे बघा ना, कपल असतं, एखाद्याला स्वच्छता आवडते तर एखाद्याला कसंही राहायला आवडतं, एखाद्याला खाण्यापिण्यामध्ये गोड आवडतं तर दुसऱ्याला तिखट आवडतं, तर एखाद्याला हे आवडतं तर ते दुसऱ्याला ते आवडत नाही. हा सगळा प्रकार पाहिला तर आपण कुठलंही स्टेटमेंट करू शकत नाही. पण पुरुषांना अशा स्त्रिया आवडतात किंवा स्त्रियांना असे पुरुष आवडतात. जो ज्याला आवडेल त्याने ते वेचावं, सगळ्यांचा आनंद घ्यावा. मग पुरुषांना माझा असा प्रश्न आहे, तुम्ही जर हा व्हिडिओ माझा पाहत असेल तर तुम्हाला माझा एक प्रश्न आहे की तुम्हाला कशा प्रकारच्या स्त्रिया आवडतात आणि महिला स्त्रिया माझा हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना देखील हा माझा प्रश्न आहे की तुम्हाला कशा प्रकारचे पुरुष आवडतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला अजून जाणून घ्यायला आवडत असेल तर नक्कीच मी तुमच्यासाठी आणखी व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मनापासून कळकळीची विनंती करते.